केंद्र व राज्य शासनाच्या वतीने रिक्षा टॅक्सीचे योग्य प्रमाणपत्र पासिंग याबाबत एक दिवस विलंब झाल्यास प्रतिदिन 50 रुपये दंड आकारणी सुरू केली आहे. सदरील दंड हा NASIK RTOकडून वसूल केला जात असल्याने याच्या निषेधार्थ पीपल्स रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रीय मजदूर रिक्षा चालक मालक सेना यांच्या वतीने महसूल आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे केंद्र व राज्य सरकारच्या रिक्षा टॅक्सी पासिंग विलंब 50 रुपये दंड मागे घेण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी राष्ट्रीय रिक्षा चालक संघटनेचे मुरलीधर घोरपडे, विनोद धोत्रे, नितीन पगारे, शकील शेख, संतोष भालेराव यांसह आदी पदाधिकारी उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रभर रिक्षा चालकांच्या आंदोलनासंदर्भात पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि रिक्षा चालक मालक संघ आमच्या सर्व रिक्षा चालकांच्या आणि रिक्षा मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. आज महसूल आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यात आलं. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांनी जे मिळून जर रिक्षा पासिंग नसेल त्या दिवसापासून त्यांनी एक जाचक अट या ठिकाणी निर्माण केलेली आहे. ती म्हणजे प्रतिदिन ज्या दिवसापासून रिक्षा पासिंग थकलेली असेल त्या दिवसापासून रिक्षा चालकांवर 50 रुपये दंड दर दिवशी आकारण्याचा एक नवीन GR यांनी जाहीर केलेला आहे. या GRला विरोध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर आज आंदोलन होत आहेत आणि रिक्षा टॅक्सी चालक हे वेठीस धरण्याचं काम, रिक्षा चालकांना टॅक्सी चालकांना लुटण्याचं काम इथलं शासन करताना दिसत आहे. म्हणून आमची या ठिकाणी शासनाला विनंती आहे की रिक्षा चालक हा दिवसभर राब राब राबत असतो, जे काही बोटावर मोजण्या इतपत त्याला पैसे मिळतात, त्याच्यातही जर अशा पद्धतीचे जर जाचक अटी निर्माण करून सर्वसामान्य रिक्षा चालकांवरती टॅक्सी चालकांवरती अशा पद्धतीच्या जर जाचक अटी निर्माण करून जर या ठिकाणी लयलूट करण्याचा प्रयत्न केला तर उद्या यांच्या कौटुंबिक आणि राहणीमानावर नक्कीच फरक पडणार आहे. अतिशय दिवसभराच्या कबाड कष्टातून जे काही 400-500 रुपये मिळतात त्याच्यावर एवढी मोठी गदा आणणं हे काही योग्य नाही आहे. आमची शासनाला आणि सर्व लोकांना विनंती आहे की या ठिकाणी जे जाचक अट निर्माण केली आहे 50 रुपयाची, ती तात्काळ रद्द करावी. या मागणीसाठी आम्ही आज महसूल आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आहे. जर आज ह्या गोष्टींचा जर सरकारने शासनाने जर विचार केला तर मला असं म्हणायचं की पुढील काळात आमचे जे काही आंदोलन आहेत ते होणार नाही. जर अशाच पद्धतीची जर पद्धत राहिली तर उद्या हा रिक्षा चालक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.